आदेशाचं पालन केलं आम्ही. तुम्ही वाईट वाटून घेऊ नका जयंतराव, आम्ही इकडे असलो तरी सुद्धा आपण इकडे तिकडे येऊ शकतो आपण एकत्र. तसं बघा, एक इकडे सगळं घडवणारे हे आहेत. कधी काय काय करतील, कधी काय काय करतील माहित नाही. अरे लोकसभा आपल्या राज्यसभेच्या दोन उमेदवार होते, आमचे दोन्ही निवडून येणार होते, फुल फिल्डिंग लावली होती. आमची मतं सगळी बरोबर इंटॅक्ट राहिली. थोरात साहेब म्हणाले आम्ही बेचाळीसच घेतो. त्यांना सांगितलं आम्ही तुम्ही बेचाळीसच घ्या, चौवेचाळीस घेऊ नका, नंतर प्रॉब्लेम होईल पुढे, विधान परिषद पण निवडणूक आहे. ते बोलले नाही बेचाळीसच घेतो, पण त्यांनी घेतली चौवेचाळीस, चौवेचाळीस घेतली आणि दादानी घेतली त्रेचाळीस, एकच जास्ती घेतलं. बोललं आता एवढं झालं तरी आपली शीट येऊ शकते. बघितलं साला आमचा दुसरा माणूस पडला, सॉरी हा साला म्हणजे शब्द, तर पडला कसा? बघितलं तर आम्ही कॅल्क्युलेशन केलं, आमचे सगळे मतं इंटॅक्ट, सुनील प्रभू आणि बाकी सगळे आमचे हुशार माणसं होते, त्यांनी बोलले आपले बरोबर आहेत. अरे कुठले कोणाचे, आता इकडे कलाकार बसले, त्यांनी कोणाचे फोडले का माहीतच नाही. बाकी लोक बोलत होते की अरे पडला तो वेगळा पडला, दुसरा पडला पाहिजे होता. बोला असं नाही, मी
सगळं उघड करू नका.
नाही, आज आमचे दोन्ही दोन्ही निवडून आले पाहिजे होते, राऊत साहेब पण आणि तो आपला बिचारा संजय पवार. त्याच्यानंतर विधान परिषदेमध्ये सगळे लोक बोलले काय करायचं, बोलले बघा दोन्ही आपले शिवसेनेचे निवडून आले पाहिजे, त्याच्यामध्ये कॉम्प्रोमाइज होता कामा नये बिलकुल, कारण मी गद्दार नाहीये दादा. आम्ही त्या दिवशी माझी सरकली होती, बोला आता आम्ही जाताना चला इकडे पडला तर बोलतील गद्दारी करून गेले, बोला दोन्ही निवडून आले पाहिजे. आणि तुम्हाला मी सांगतो दोन्ही आपले निवडून आले आणि आम्हाला फोन आले साहेबांचे, बोले कुठे आहे आपले दोन्ही निवड पुढे चाललेत. बोला आता मी ते पुढे चाललेत पण मी कुठे चाललोय मला माहित नाही. मी आपला सुसाट गेलो. तुम्हाला सांगतो मी काही प्लॅनिंग नाही केलं, काही प्लॅनिंग नाही केलं. मी बोलत बोलत गेलो, सरळ गेलो. यांचं तिकडे पुढे आहे ना ते आपलं बाउंड्रीच्या बाहेर, तिकडे गेलो. अरे आता दुनिया सगळ्या, अरे अरे लप लपवायचं काय त्याच्यामध्ये, लपवायचं काय? तुमच्याकडे टावर लोकेशन सगळं आहे, फटाफट फटाफट आम्हाला पकडलं तिकडे, म्हणजे माहित पडलं, नाकाबंदी केली तिकडे, आयजीला सांगितलं नाकाबंदी करा. अरे पण मी पण काहीतरी कितीतरी वर्ष काम केलंय ना, मला पण माहित आहे नाकाबंदीतून कसं निघायचं असतं ते.
इस राज्य में सभी जाति पाति के लोग हैं, उनको लगना चाहिए ये राज्य हमारा है, ये आम जनता का राज्य है, ये पब्लिक का राज्य है. ऐसा हम लोग करेंगे. और मेरे साथ तो बड़े बुजुर्ग अनुभवी तजुर्बे वाले आदमी है इधर बैठे. परिस्थिती परिस्थिती काय झाली दादा? नाही नाही काय नाही, आमचं ट्युनिंग बरोबर आहे. अहो दादा एक मिनिट, तुम्ही एक लक्षात घ्या. ते जेव्हा पत्रकार परिषद घेतली फडणवीस साहेबांनी, तिथे बाजूला मी उभा होतो. बरं हे काय ते काय मला आणि त्यांना माहित होतं काय होणार आहे ते, बरोबर ना? आमचे सगळे आमदार लोक टांगलीला जीव होता, काय होतंय, एक नंबर एक नंबर एक नंबर करत होते. मला अरे थांबा थांबा, ते ते सगळा मोठा पक्ष आहे तो, आपण छोटे लोक आहे त्यांच्यासमोर. आणि तिथे मोदी साहेब ते तर जगाला त्यांनी आपल्या काबूमध्ये करून ठेवले, आपण तर छोटे छोटे लोक आहे बोललो. तर बोले दादा शांत राहा बोललो, प्रेमाने सगळं होईल. आता ह्यांना तर माहित होतं काय होणार आहे. मग प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी सांगितलं एकच शपथविधी होईल, बरोबर ना, एकच शपथविधी होईल. आणि ते खुश होते, कारण त्यांना काय माहित होतं ना सगळं काय करायचं ते. कारण आम्ही विचार कुठला घेतलाय, बाळासाहेबांच्या हिंदुत्वाचा. तुम्हाला मी सांगतो दादा, एकशे पासष्ट नाही, आम्ही दोघं मिळून दोनशे लोक निवडून आणणार. आम्ही शिवसेना आहोत, टू थर्ड मेजॉरिटीमध्ये आम्ही होतो. आज फॉर्टी, कुठे गेला तो एक माणूस आपला हाय संतोष बांगर, त्याला मी बोलवलं नाही, त्यांनी मला फोन केला. मला फोन करायला घाबरत होता तो, बोले अरे कसं बोलणार. तर मग सांगू का, भाजपच्या बद्दल तुम्ही सगळे लोक बोलत होते, अरे भाजप म्हणजे सत्तेसाठी काही करेल, काही पण करेल, कुठल्याही थराला जाईल, ईडीची चौकशी करतील, सीबीआय करतील. पण बघा ह्या सगळ्या घटनाक्रमामध्ये कोणाला एकाला तरी टाकला का जेलमध्ये? टाकलं का? टाकलं नाही, टाकलं, बरोबर. कारण त्यांना ते करायचं नव्हतं, त्यांना हे लढाई प्रेमाने जिंकायची होती. आता आमचे काही पोरं बघा, ते जयंत चंद्रकांत पाटील कुठे आहे रे? तिकडे. ते जे तालुका प्रमुख, उपाध्यक्ष, उपजिल्हा प्रमुख, आता पण ते खडसेंच्या भीतीने आणि पोलिसांच्या भीतीने सहा महिने बाहेर बाहेर वॉन्टेड आहेत. आता त्यांना मी सांगितलंय, आता मी मुख्यमंत्री आहे आणि देवेंद्रजी माझ्या सोबत सोबत आहेत, त्यामुळे तुला चिंता करायची नाही, ये लवकर ये. फक्त मी असतो तर मी काय सांगितलं असतं, बाबा हा कार्यकर्ता हा निर्दोष आहे, त्याला याच्यामधून निर्दोष आहे, त्याला बिलकुल दोषी धरू नकोस आणि उलटा मला रिपोर्टिंग कर, ते फाईल रद्द करून, बरोबर? अशीच पद्धत आहे ना. हे गृहमंत्री होते, गृहमंत्री.
निर्दोष असेल तर आयुष्यच पक्क. मी काय कधी माड्या बांधल्या, मोठे फाईव्ह स्टार हॉटेल बांधले किंवा काय प्रॉपर्टी घेतली, माझं काहीच नाहीये. आहे का हो आवड साहेब, काय माझं काय आहे का? त्यामुळे मी आपल्याला एकच सांगतो, एकनाथ शिंदे तुम्हाला माहित आहे, मी कधीही नगर विकास खात्यामध्ये कधी दुजाभाव केला नाही. भारतीय जनता पक्षाला मी आमदारांना जास्ती पैसे देत नव्हतो, थोडे थोडे देत होतो, कारण सगळ्यांचा वॉच होता, हा एक भाजपला किती पैसे देतोय. पण आता तुमचा सगळा बॅकलॉग भरून काढणार पूर्ण. भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष जे पी नड्डा साहेब तेही पाठीशी आहेत, त्यांना मी धन्यवाद दिलेत, आताही देतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात मोठे कलाकार आहेत. आम्ही कधी भेटायचो ते आमच्या लोकांना कळायचं नाही, सगळे झोपल्यावर मी जायचो, सगळे उठायचे आधी मी परत जायचो. अरे ऐका ऐका, त्यामुळे बाकी आता मी मला वाटतं बस झालं ना आपलं, नंतर कधीतरी आपण उरलेलं बोलूया. आज मला आपण जे काही इथे सगळ्यांनी प्रेम दिलेलं आहे, आपण जो काय उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा ऋणी आहे. आणि आपले सगळे पहिल्या रांगेचे सगळे सगळे सिनियर मंडळी, दादा आहेत, विखे पाटील आहेत, तिकडे हा सगळ्यांचं, अरे गणेश नाईक साहेब आहेत, सगळ्यांचंच आपल्या युतीचे जे सगळे आमदार आहेत, नेते आहेत, यांचं देखील मी मनापासून सगळ्यांना धन्यवाद देतो. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की जय. भवानी नमो पार्वती पते. हर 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 हर. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करतो. आदिमाता जिजाऊ महासाहेबांच्या चरणी वंदन करतो आणि औरंगजेबाच्या मगरुरी पुढे जो झुकला नाही, शरीर छिन्न विछिन्न झालं तरी वाकला नाही, मृत्यू आला तरी तो झाला नाही परधर्माचा गुलाम, त्या शूरवीर महापराक्रमी संभाजी महाराजांच्या शौर्याला माझा प्रणाम.
आजच्या बलिदान दिनानिमित्त मी शंभू राजांना विनम्र अभिवादन करतो, कोटी कोटी वंदन करतो. आणि या ठिकाणी आज धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज पुरस्कार आपले महंत गुरुवर्य सद्गुरू स्वामी रामगिरी महाराज यांना दिला, त्यांचं मी अभिनंदन करतो. आणि इतरही जे लोक ज्यांनी चांगलं काम केलं त्यांना इतर पुरस्कार दिले, त्यांचंही अभिनंदन करतो. आणि आज या ठिकाणी उपस्थित माणिकराव महाराज मोरे, पुरुषोत्तम महाराज मोरे, आमदार माऊली कटके, शिवाजीराव आढळराव पाटील, अक्षय महाराज भोसले, मिलिंद एकबोटे, सोमनाथ भंडारे, आनंद पिंपळकर, संदीप मोहिते पाटील, सगळ्यांची नावं घेत नाही मी, व्यासपीठ मोठं आहे. सर्व व्यासपीठावरील मान्यवर, वडू ग्रामपंचायतचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, समस्त शंभू भक्त आणि अभिवादनासाठी जमलेले शिवप्रेमी आणि शंभूप्रेमी, तीनशे छत्तीस वर्षापूर्वी याच वडू गावात महाराजांनी अखेरचा श्वास घेतला. क्रूर कर्म्या औरंग्याने आपल्या राजाच्या देहाचे तुकडे तुकडे केले. मगाशी रामगिरी महाराजांनी देखील सांगितलं, जीभ छाटली, डोळ्यात गरम सळ्या खुपसल्या, तरी छत्रपती संभाजी महाराज औरंग्याला शरण गेले नाहीत. अंगाची कातडी सोलली, नख काढून टाकली, पण प्राण गेला तरी राजाने धर्म बदलला नाही. त्यावेळी कवी कलश त्यांचंही दर्शन मगाशी घेतलं, समाधीचं लिहिलेली एक कविता आठवते. हाथी, घोड़े, तोप, तलवारे, फौज तो तेरी सारी है, हा हर जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सबसे भारी है.
संभाजी महाराजांना मारूनही औरंगजेब हारला आणि मृत्यूवर विजय मिळवून आपले शंभूराजे जिंकले, अजरामर झाले. आपल्या राजाने मृत्यूवरही विजय मिळवला. म्हणूनच आपण आजच्या या अमावास्येला मृत्युंजय अमावास्या म्हणतो. तीनशे छत्तीस वर्षापूर्वी गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी मराठा सत्तेच्या नशिबी काळा कुट्ट अंधार आला, परंतु संभाजी महाराजांच्या बलिदानामुळे मराठेशाही पेटून उठली आणि पुढे वीस वर्ष मराठ्यांनी त्या क्रूर औरंग्याला कडवी झुंज दिली. मराठा साम्राज्यापेक्षा पंधरा वीस पटीने मोठा असणारं मोगल साम्राज्य छत्रपती संभाजी महाराजांच्या मावळ्यांनी त्याला जेरीस आणलं. औरंगजेब पाच लाखांची फौज घेऊन स्वराज्याचा घास घास घ्यायला उतरला, पण मराठ्यांनी शेवटी औरंग्याला इथंच गाडलं. हा पण इतिहास आहे. आपले शंभूराजे अमर झाले, आपलं स्वराज्य अबाधित राहिलं, आपला हिंदू धर्म अखंडित राहिला. म्हणूनच छत्रपती संभाजी महाराज हे धर्मवीर झाले. हा देखील एक इतिहास आहे. शंभूराजे महाराष्ट्राची अस्मिता, संपूर्ण देशाचं प्रेरणास्थान आहे, स्फूर्तिस्थान आहे. मगाशी रामगिरी महाराजांनी सांगितले, देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था. आपले शंभूराजे अखेरचा श्वास या मातीत घेतला. वढू बुद्रुक येथील महाराजांचं समाधी स्थळ व तुळापूर येथील बलिदान स्थळ ही आपली पावन तीर्थक्षेत्र आहे. आणि आपण जे म्हणालात की हे तीर्थक्षेत्रच झालं पाहिजे, हे तीर्थक्षेत्रच होईल. आणि ही बलिदान स्थळ ही आपली तीर्थक्षेत्र आहेत आणि तीर्थक्षेत्रच होती. मला तर हा संपूर्ण परिसर एखाद्या विशाल मंदिरासारखा वाटतो. त्या जय श्रीरामचे नारे पण इथं आहे. अयोध्येत श्रीरामचंद्राचं अधिष्ठान आहे, तर वडूच्या मातेत मातीत हिंदू तेजाच्या धर्म सूर्याचं अधिष्ठान आहे. वडू गाव अनेक पिढ्यांना मराठ्यांच्या शौर्य आणि पराक्रमाची प्रेरणा आणि ऊर्जा देणार आदी शक्तिपीठ आहे, हेही मी या ठिकाणी सांगतो. आणि म्हणून जे आपल्या तमाम करोडो करोडो राम भक्तांचं स्वप्न होतं अयोध्येत राम मंदिर बांधण्याचं, काही लोक टिंगल करत होते, मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे, पण करोडो राम भक्तांचं स्वप्न या देशाचे आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी पूर्ण केलं. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचं तेज, हिंदू धर्माची पताका दिमाखात फडकती ठेवणारे ते खऱ्या अर्थाने योद्धे आहे म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून मी त्यावेळेस त्यांच्या कार्यक्रमात गेलो होतो, मुख्यमंत्री होतो मी. पण जेव्हा कधीही राजनिष्ठा ही धर्मनिष्ठा आणि आध्यात्मिक निष्ठा, ये आध्यात्मिक आणि धार्मिक हे राजनिष्ठेच्या वर असतं. आणि म्हणून मी तेव्हा म्हणालो होतो की महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, महाराष्ट्र ही वीरांची भूमी आहे, महाराष्ट्र शिवप्रभूंच्या आदर्शाने चालणारं राज्य आहे. म्हणून या महाराष्ट्रात संतांच्या केसाला देखील धक्का लागू देणार नाही. आणि म्हणून आज आपल्याला धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज पुरस्कार मिळालाय. छत्रपतींच्या नावाच्या या पुरस्कारामुळे रामगिरी महाराजांच्या कार्याला अजून नक्कीच बळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून अनेक लोकांना हे पुरस्कार मिळाले, त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. आजच्या या बलिदान दिनाचे आयोजक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज स्मृती समिती, धर्मवीर छत्रपती संभाजीराजे युवा मंच, ग्रामपंचायत वडू, आणखी कोण आहे, समस्त ग्रामस्थ आणि हरिभक्त परायण आमचे अक्षय महाराज आणि त्यांचे सर्व सहकारी, शेकडो वारकरी भक्तिभावाने जमले, त्यांचंही मी मनापासून स्वागत करतो. इथं शक्ती आणि भक्तीचा मिलाप दिसतोय, शक्ती आणि भक्तीचा मिलाप. आणि म्हणून शिवतेजाचे अंश घेऊन आपल्यात वावरणारे सगळे लोक आहेत. ज्या मातीवर शंभू राजांचं रक्त सांडलं त्याच मातीत मला वाटतं रक्तदान पण केलं आपण. रक्तदानाचा महायज्ञ सुरू आहे. मगाशी मी गेलो होतो, हा पाच हजार पेक्षा जास्त शंभू राजांचे आणि शिवराजांचे मावळ्यांनी त्यांना धन्यवाद देतो. आपले रक्त कुणाला मिळणार हे आपल्याला माहित नसतं. एक गरजूला मिळतं, ज्याचा जीव वाचतो, आणि तुमचं रक्त ज्या रक्तातून रक्तामध्ये जाईल त्यांच्या रक्तातून देशभक्ती वाहत जाईल, हे मी या ठिकाणी सांगतो. की तीनशे लोक नांदेडहून आलेत का इकडे? पायी लोक आले तीनशे आपले शंभूराजे नांदेडहून, त्यांचंही मनापासून मी अभिनंदन करतो. दोन महिन्यापासून ते प्रवास करतात. खऱ्या अर्थाने तेही आपले मावळे आहेत. अशा निग्रही, हट्टी आणि कर्तव्य कठोर लोकांमुळे तर छत्रपतींना स्वराज्याचा पाया रचता आला आणि शंभूराजांना तो विस्तारता आला. आणि आज आपण या ठिकाणी समाधी स्थळ या ठिकाणी पूजाभिषेक केला. आपण अनेक कार्यक्रम केले, मूक पदयात्रा काढली, शासकीय पूजा झालं, कीर्तन झालं, पुष्पवृष्टी ती झाली का होईल, धर्मसभा, पुरस्कार वितरण, रक्तदान शिबिर. आणि आता आपण छावा बघितला काय? कोणी बघितलं नसेल तर जरूर बघा. आणि म्हणून या सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो. आणि ही पहिल्यांदा एवढं मोठं दरवर्षी या ठिकाणी असा हा बलिदान दिवस आपण साजरा करतो. महाराष्ट्र धर्माचं, स्वराज्याचं रक्षण करताना छत्रपती संभाजी महाराजांनी एका वेळी अनेक शत्रूंना अंगावर घेतलं, अनेक शत्रूंचा सामना केला. त्यांच्या कारकिर्दीत स्वराज्यातल्या अनेक लढाया ते लढले, पण एकही लढाई न हरलेला राजा म्हणजे त्याचं नाव शंभू राजा. त्यांच्या कारकिर्दीत एकही किल्ला, स्वराज्याची एकही इंच जमीन शत्रूकडे जाऊ न देणारा राजा म्हणजे त्याचं नाव शंभू राजा. आणि म्हणून शंभू राजा सिंहासनासाठी नाही, ते देव, देश आणि धर्मासाठी प्राण घेऊन हाती लढले. हा त्यांचा शौर्य आहे, ही त्यांची शूरता, वीरता आहे. सत्तेसाठी आत्मा विकणारे खूप जण आहेत, पण धर्म रक्षणासाठी आणि मातृभूमीसाठी देह अर्पण करणारे शंभूराजे एकमेव आहेत. आणि म्हणून शंभूराजे स्वराज्यासाठी जगले, स्वराज्यासाठीच त्यांनी देह ठेवला, ज्यांना बघून मृत्यूही घाबरला, ओशाळला.
असा हा आपला मराठ्यांचा राजा आणि आपलं दैवत, त्यांचं नाव जरी घेतलं तर अंगावर रोमांच आणि छाती फुगून येते. छत्रपती संभाजी महाराज धर्म प्रखर धर्माभिमानी होते. धर्मकारण अर्थकारणावर त्यांचं वर्चस्व होतं. राजकारणात ते निपुण होते, कुशल संघटक होते, कुशल प्रशासक होते. छत्रपती संभाजी महाराज कवी होते, साहित्यप्रेमी होते. संस्कृत, इंग्रजीसह तेरा भाषांचं पर भाषांवर प्रभुत्व ठेवणारा आपला राजा होता. अशा या महापराक्रमी विद्वान राजाच्या कार्यकृत्वाच्या पुन्हा आणि त्यांचा इतिहास जपणं हे आपल्या सर्वांचं आद्य कर्तृत्व कर्तव्य आहे. आणि म्हणून छत्रपती संभाजी महाराजांचं स्मृतीस्थळ वढू बुद्रुक आणि तुळापूर या दोन्ही जागांचा विकास आराखडा तयार आहे, काम चालू होत आहे. मी मुख्यमंत्री असताना चारशे कोटीची तरतूद यासाठी केली होती आणि आणखी लागले तरी कमी पडणार नाही. आता देवेंद्रजी, मी आणि अजितदादा आमची टीम काम करते, चिंता करायची नाही. तुमचा आशीर्वाद आहे सगळ्यांचा, हे माझ्यासाठी खूप मोठं आहे. माझ्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही म्हणून ओळख मला राज्यात मिळाली, ही सगळ्यात मोठी ओळख आहे. आणि म्हणून ही दोन्ही स्थळं राजाच्या लौकिकाला साजेशी अशी आपण उभी करू. या स्मारकाच्या विकासासाठी जे काही मिळे कर, मी आता कलेक्टरशी बोललो, मगाशी कोणीतरी सांगितलं इथं की काम कामाच्या बद्दल कलेक्टरला मी.